नमस्कार, Nanded Udesh Live मध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या विशेष घडामोडी. सन 2005 पूर्वीची वनहक्काचे दावे तत्काळ निकाली काढण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. किनवट तालुक्यातील माहूर येथील बंजारा समाजाचे वनजमीन धारकाचे अनुसूचित जमाती व इतर पारंपरिक वन निवासी वन हक्काचे भव्यता अधिनियम 2005 अन्वये दावे दाखल केलेले असून याची पूर्ण प्रक्रिया होऊन सुद्धा जिल्हास्तरीय समितीकडे प्रलंबित आहेत, ते तत्काळ निकाली काढणे. राज्यपाल महोदयांनी महाराष्ट्र राज्य यांना अधिसूचनेनुसार दिनांक 18 मे 2000 रोजी परिपत्रक प्रमाणे दावे नियमानुकूल होणे अपेक्षित असताना प्रलंबितच आहेत. म्हणून अनुसूचित जमाती व इतर पारंपरिक वन निवासी वन हक्काचे भव्यता अधिनियम 2005 नियमी 2006 सुधारित मिळत 2011 अन्वये त्या तरतुदीनुसार दिनांक 13 डिसेंबर 2005 पूर्वीपासून व दिनांक 31 डिसेंबर 2007 खेती ताबा सूचित करणारा आभा जोडलेला असून आपले कार्यालयाकडे दावे प्रलंबित आहेत, तत्काळ निकाली काढण्यात यावे. मौजे पानोळा तालुका माहूर, मौजे वानोळा तालुका माहूर, मौजे दिगडी तालुका किनवट, पारडी मौजे श्रीरामपूर तालुका माहूर, मौजे बोरगाव तालुका किनवट व इतर माहूर किनवट तालुक्यातील वन जमीन धारकाचे प्रस्ताव निकाली काढण्यात यावे या मागणीसाठी आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले आहे.
आज किनवट आणि माहूर तालुक्यातील अनुसूचित जमाती व इतर पारंपरिक वननिवासी वन हक्काची मान्यता अधिनियम 2006 नुसार ज्या लोकांनी दावे दाखल केलेले आहेत त्याच्यावरती कुठल्याच प्रकारचा जिल्हास्तरीय वन हक्क समितीने अंतिम निर्णय घेतलेला नाही. पुढच्या महिन्यात होऊ घातलेल्या लोकसभेची आचारसंहिता लागत असल्यामुळं या लोकांचा जो संघर्ष आहे, हा संघर्ष आणि यांचा जो न्याय हक्क आहे, या हक्क आचारसंहिता लागण्यापूर्वी त्यांना त्यांचे ते वन जमिनीचे पट्टे मिळाले पाहिजे. यासाठी या लोकांनी सर्व किनवट तालुका आणि माहूर तालुका या सर्व दोन्ही तालुक्यातील वन जमीन धारकांनी सन्माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे एक निवेदन सादर करून स्थगित आणि प्रलंबित जे काही प्रकरणं आहेत ते तत्काळ 2-4 दिवसात निकाली काढण्यात यावे अशा पद्धतीचे एक निवेदन आम्ही संघटनेच्या मार्गदर्शक तत्वानुसार दिले. दोन प्रकारचा विषय आहे. प्रशासकीय पातळीच्या हातातला जर विषय असेल, जर वन हक्क दावे आमचे पात्र असतील तर त्यांनी इथंच पात्र करून द्यायला पाहिजे. पात्र दाव्याचे प्रमाणपत्र वितरित करायला पाहिजे, सातबारा अभिलेखामध्ये नोंद करायला पाहिजे जर जिल्हास्तरीय समितीचा अधिकार असेल तर. आणि जर अपात्र असतील तर त्यांनी मग आम्हाला शासनाकडे निवेदन करण्यासाठी किंवा अधिनियम एखादे अधिसूचना जाहीर करण्यासाठी तसा पत्रव्यवहार सन्माननीय जिल्हाधिकारी नावाच्या सोबत करायला पाहिजे.
आणि त्यांच्या हातात जर कार्यक्रम असेल, त्यांच्या अखत्यारीत जर कार्यक्रम येत असेल, त्यांच्या अधिकारात जर तो पट्टा वाटपाचा कार्यक्रम असेल तर 2-3 दिवसात त्यांनी निर्णय घेतला पाहिजे.
जर निर्णय नाही घेतला तर भूमिका काय असेल?
जर नाही निर्णय घेतला तर आमच्या सर्व लोकांनी 26 जानेवारीला इथं उपोषणाला बसण्याचा निर्णय घेतला. प्रजासत्ताक दिनाच्या आदल्या दिवशी आम्ही तिथं उपोषणाला बसणार आमच्या न्याय हक्कासाठी.
गणेश नारायण राठोड, तालुका माहूर, जिल्हा नांदेड. मी इथला रहिवासी असून आमच्या आजा पंजोबापासून आम्ही नवाटी वहिवाटी करतो आणि आमचे 1979ला आमचे पट्टे मंजूर होऊन आमच्याकडे आता पाहिली आहेत. तेव्हापासून आमचे आजोबा आणि आमचे वडील हे नवाटीचे पट्टे ह्याच्यासाठी दिल्लीला मोर्चाला गेले, मुंबईला गेले, आंबेजोगाईला गेले, कुठे जाऊन आजपर्यंत आम्हाला कुठंच न्याय नाही मिळालं. त्याच्यासाठी आम्ही आता आमचे वडील सुशिक्षित नसल्यामुळं त्यांना काय ते कळालं नाही, म्हणून आम्ही आता 2008पासून आम्ही पाठलाग करत आहोत, पण आजपर्यंत आम्हाला कुठलाही न्याय मिळाला नाही. आम्हाला आमचे फॉरेस्टर, जे माहूरचे फॉरेस्टर आम्हाला त्या तुमची नवाटी तुमच्या ताब्यात आहे म्हणून असं लिहून दिलं नमुना नंबर अ, तरी बी SDO साहेबांनी आमचे फायलीकडं म्हणजे काही दिवस लक्ष दिलं नाही. त्याच्यानंतर मंजूर करून नांदेडला वाट लावले. नांदेडला वाट लावून आजपर्यंत आता 4 वर्षापासून इथं धूळ खात पडत आहे फायली, ह्यांनी पाहण्यासाठी तयार नाही. आम्ही काय मारतो आणि जो लीडर लोक आहेत त्यांच्या मागं लागून आम्ही आजपर्यंत हे केलो. तेव्हापासून आम्ही स्वतःलाच लीडर समजलो आणि आम्ही वारा करू लागलो. त्यांनी 13/12/2000 पूर्वीचा 75 वर्षाचा पुरावा मागितलं. 13/12/2000 पूर्वी 75 वर्षाचा पुरावा आम्ही मोडी भाषेतून बोध तालुक्यातून आणलो आणि आमची पूर्ण वंसावळी लावली. वंसावळी लावल्यानंतर तर त्यांनी नाही का हे वंसावळी सिद्ध कशी ठरावे डोकरे साहेबांनी म्हणलं शासकीय ह्याला नाही का प्रत्येक आजोबा पंजोबा तुम्ही जे दावेदार आहेत त्यांची वंशावळी त्याचे शासकीय प्रूफ लावा म्हणे. आम्ही आमच्या आज्याचं सातबारा काढलं, पंजोबाचं मोडी भाषेतून काढलं, आमच्या वडिलाचं जे काही शासकीय प्रूफ काढले, आमचे दावेदाराचे शासकीय प्रूफ लावून वंशावळी तयार करून दंडपावत्या लावून नमुना नंबर अ लावून सुद्धा आणखीन त्याच्याकडे कोणाचं लक्ष नाही.
मागणी मान्य नाही झाली तर तुमची पुढील भूमिका काय असेल?
आम्ही 24-25ला उपोषणला बसायचं आमचा विचार आहे, नाही केल्यास.
जयसिंग मांगीलाल राठोड, दयाल धानोरा. आमचं सरासरी आत्तापासून नाही नाही म्हणलं तर आमचं परंपरापासून नाही की वन हक्कासाठी पाठवलेले दावे SDO साहेबांना पाठविलं, SDO साहेबांना एक जिल्हा अपराधिकारीकडे पाठविलं, जिल्हा अपराधिकाऱ्यांनी अजून SDOकडे पाठविलं, SDO साहेबांना पास केले, कलेक्टर साहेबाकडे आले. आतापर्यंत 2 वर्ष झाले आमचे निकाल हाती आलं नाही. याच्यासाठी आमचं म्हणणं आहे आणि निवेदन दिले कलेक्टर साहेबाला, आमचं 24 तारखेपर्यंत 25 तारखेपर्यंत केले तर ठीक, नाहीतर आम्ही उपोषणाला बसण्यासाठी आमची तयारी आहे.
तुम्ही किती वर्षापासून याची मागणी करता?
यांची मागणी आम्ही सरासरी नाही म्हणलं तरी 20 वर्षाच्या खालून आम्ही मागणी चालू आहे त्याची. आतापर्यंत आमचं परंपरा वननिवासी यांचं आमचं आतापर्यंत कोणाचं दावे मंजूर झाले नाही. ते आतापर्यंत 3दा सर्वे करून नेले ते GST ते आपलं याच्यानं कॅम्प्युटरच्या याच्यानं तीनदा मोजून नेले, पण आतापर्यंत आमच्या हाती निकाल आला नाही.
GSP.